नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Gaikwad Corner चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत राज्याच्या इतिहासातील एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय, तुकडे बंदी कायदा रद्द. होय, तब्बल साठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्य शासनानं हा कायदा रद्द करून नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने नवीन अध्यादेश जारी केला आहे. या अध्यादेशानुसार तुकडे बंदी कायदा रद्द करण्यात आला असून आता गावालगतच्या, शहरालगतच्या आणि गावठाण क्षेत्रातील छोट्या तुकड्यांच्या जमिनीचे व्यवहार अधिकृतपणे नोंदवता येणार आहेत. म्हणजेच ज्या नागरिकांनी पूर्वी एक गुंठा, दोन गुंठे किंवा प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनी घेतल्या होत्या त्यांचे व्यवहार आता कायदेशीर ठरणार आहेत. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी तुकडे बंदी कायदा लागू करण्यात आला. या कायद्यानुसार कृषी क्षेत्रातील जमिनीचं विभाजन प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी करण्यात येत नव्हतं. बागायती जमिनीसाठी दहा गुंठे आणि जिरायतीसाठी वीस गुंठे हे किमान प्रमाण ठरवण्यात आलं होतं. परंतु काळ बदलला, शहरीकरण वाढलं, वस्ती वाढली आणि लोकांनी गावठाण क्षेत्रात लहान तुकड्यांच्या जमिनी विकत घेतल्या. पण कायद्यामुळं अशा जमिनींच्या नोंदी अधिकृतपणे करता येत नव्हत्या. या अध्यादेशामुळे आता राज्यातील जवळजवळ एकोणपन्नास लाख प्रलंबित व्यवहार अधिकृतपणे होणार आहेत. नोंदणी झालेल्या पण सातबारावर नाव नसलेल्या मालकांची नावे आता मालकी हक्क म्हणून नोंदवली जातील. तर नोटरीवर केलेले व्यवहार असतील त्यांना संबंधित सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन नोंदणी करून अधिकृत करता येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेसाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. हा निर्णय लागू होणार आहे महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती क्षेत्रामध्ये, तसंच मुंबई, पुणे, नागपूर महानगर प्रदेश किंवा विकास प्राधिकरण आणि इतर विशेष नियोजन प्राधिकरण क्षेत्रामध्येही लागू आहे. म्हणजेच नागरी वस्ती असलेल्या सर्व भागातील नागरिकांना याचा थेट फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तब्बल साठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील नागरिकांना त्यांच्या लहान जमिनीवर मालकी हक्काचा मार्ग मोकळा झाला आहे. हा कायदा म्हणजे नागरिकांसाठी एक मोठा दिलासा आहे. तुम्ही या अध्यादेशाची पूर्ण प्रत ई गॅझेट महा ऑनलाईन संकेतस्थळावर पाहू शकता. यूट्यूब चॅनल Gaikwad Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका.